NANDURBAR बाजार समितीमध्ये गेल्या काही दिवसात कांद्याची आवक वाढल्यानं कांद्याचे दर घसरले आहेत. यामुळे शेतकऱ्यांना नाहक आर्थिक नुकसान सहन करावं लागतंय. मागील महिन्यात कांद्याचे दर पंधराशे ते सोळाशे रुपये प्रति क्विंटल होते, परंतु ते दर आता घटून आठशे ते हजार रुपये आलेत. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी चांगलाच अडचणीत सापडलाय. NANDURBAR बाजार समितीत कांद्याची आवक वाढल्याने कांद्याचे दर खाली उतरलेत आणि त्यातच अवकाळी पाऊस पडल्यामुळे कांदा खराब होण्याच्या भीतीनं शेतकरी हे कांदा साठवून देखील ठेवू शकत नाही. त्यामुळे लावलेला खर्च निघेल या आशेनं मिळेल त्या भावात शेतकरी कांदा विकतोय. शासनाने कांदा संदर्भात काही ठोस पावले उचलून शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. आता शासनाने कांद्यावरील निर्यात बंदी उठवली असून त्यावर चाळीस टक्के शुल्क लावलेत. त्यामुळे येत्या काही दिवसात कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळणार, हीच परिस्थिती राहणार हे कळणार, परंतु अवकाळी पाऊस आणि उतरलेले दर यामुळे कांदा उत्पादक शेतकरी हा अडचणीत सापडलाय. Tejwarta news network, Nandurbar.
बरं. माझं गाव दोंडाईच्या जवळ निमगुळ, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. तर कांद्याचे भाव थोडे डाऊन आहेत. निर्यातचा काही परिणामच काही दिसत नाही. निर्यात ओपन झाली ओपन झाली पण काही नाही, जिथं आहे तिथंच आहे. मी निमगुळ राहणारा विनोद संतोष भरारे माझं नाव, गाव माझं निमगुळ, दोंडाईच्याच बाजूला असतं. तर अकराशे पाचच भाव गेलेला आहे, एवढा चांगला कांदा असून. तर काही परिस्थिती बरोबर नाही.
पाडायचे किशोर जयंतीलाल घुगे. सध्या आता हे कांद्याची परिस्थिती थोडीशी नाजूक आहे, कारण पावसामुळे थोडासा आम्हाला त्रासदायक आहे. काही गोष्टीचे म्हणजे काही झाकण्यासाठी सोय नाही, काही नाही. या परिस्थितीमुळे आम्हाला कमी भावाने नाही जास्त विकावा लागत आहे. या परिस्थितीमुळे आम्हाला शेतकऱ्यांना थोडासा आम्हाला काहीतरी सहकार्य करावा या आमची नम्र विनंती आहे.